jalgaon येथील लिटिल ब्लॉसम स्कूल येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. धरणगाव येथील लिटिल ब्लॉसम स्कूल येथे भारताचा पंच्याहत्तरावा गणराज्य दिन सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. यात प्रमुख मान्यवर म्हणून ओम जिनिंगचे संचालक मान्य श्री रवींद्र मगन पाटील यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी संस्थाध्यक्ष मान्य श्री आबासाहेब दीपक जाधव, संचालक सौ ज्योती जाधव, संचालक श्री गजानन साठे सर, मार्गदर्शक सौ रोहिणी अग्निहोत्री, श्री देवेंद्रजी राजपूत यांच्यासह प्राचार्य योगेश करंदीकर या मान्यवरांनी भारत माता सरस्वती मातेचं पूजन केलं. प्रसंगी मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शाळेतील विद्यार्थ्यांनी गणराज्य दिनानिमित्त आपलं मनोगत व्यक्त करीत देशभक्तीपर गीत गायनासह विविध कलागुणांचं सादरीकरण केलं.
हम हिंदुस्तानी, हम हिंदुस्तानी. आज पुरानी जंजीरों को तोड़ चुके हैं, क्या देखे इस मंजिल को हम छोड़ चुके हैं. चांद के दर पर जा पहुंचा है यार जमाना, नए दौर से हम भी नाता जोड़ चुके हैं. नया खून है, नई उमंग, अब है नई.
फडकत वरी महान, करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. लढले गांधी यांच्या करिता, टिळक नेहरू लढली जनता, समर धुरंधर वीर खरोखर, अर्पून गेले प्राण, अर्पून गेले प्राण. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. भारत माता आमची माता, आम्ही गातो या जयगीता. हिमालयाच्या उंच शिखरावर फडकत राही निशान, फडकत राही निशान. करीतो आम्ही प्रणाम याला, करीतो आम्ही प्रणाम. या देशाची पवित्र.
तसेच दिनांक एकवीस जानेवारी रोजी धरणगाव येथील ऐतिहासिक रामायण या महानाटिकेतील कलाकार विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान व सत्कार करण्यात आला. यात विद्यार्थ्यांना अयोध्येतील राष्ट्र मंदिराचं छायाचित्र, गुणगौरवपत्र व सन्मानचिन्ह देऊन दिग्दर्शक प्रितेश पाटील सर व पवन बारी सर यांचाही सत्कार मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळेला उत्स्फूर्त पालकांमधून सुधीर पितृभक्त यांनी संपूर्ण व्यवस्थापन मंडळ, प्राचार्य, शिक्षक तसेच नाटकाचे दिग्दर्शक यासह विद्यार्थ्यांचाही सर्व पालकांच्या वतीनं सत्कार करून विद्यार्थ्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देऊन व्यवस्थापन मंडळाच्या आयोजनाबाबत कौतुक केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्री राज पाथरवट यांनी तर आभार दीपमाला भावसर यांनी मानलेत. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Loknayak news.